तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. टीव्ही, फ्रीज, स्मार्टफोन होणार स्वस्त. अमेरिकेसोबतच्या व्यापार युद्धामुळे चीनी उत्पादकांकडून भारताला पाच टक्के सूट देण्याचा प्रस्ताव. धर्मादाय रुग्णालयांनी धर्मादाय असा फलक दर्शनी भागात लावावा, गर्भवती मृत्यू प्रकरणानंतर राज्य महिला आयोगाची सूचना. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतून पंचवीस लाख लाभार्थ्यांना वगळणार, लाभार्थ्यांना उत्पन्नाचे प्रमाणपत्र दाखवावे लागणार. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गरीब कुटुंबांना राज्य सरकारकडून मोफत अन्नधान्याचा पुरवठा केला जातो. या योजनेत अनेक अपात्र कार्डधारक लाभ घेत असताना राज्य सरकारने आता सहा वर्षानंतर अपात्र आणि वाढीव उत्पन्न असलेल्या कुटुंबाची ओळख पटवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. पंधरा वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर सव्वीस अकराचा आरोपी तहवूर राणा भारताच्या ताब्यात. गुरुवारी सायंकाळी दिल्लीच्या पालम विमानतळावर दाखल. एन I एने केले अटक, तिहार कारागृहात रवानगी. वाल्मिक कराडसह आरोपींची संपत्ती जप्त करा, सरकारी पक्षाची मागणी. मारहाणीचा व्हिडिओ न्यायालयात दाखल, पुढील सुनावणी चोवीस एप्रिलला होणार. शरद पवार माझे दैवत, अजित पवारांचं वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. शरद पवार हे माझे दैवत असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. मात्र हे अजित पवारांचं शरद पवारांवरचं प्रेम आहे की त्यांनी एकाच दगडात दोन निशाणे साधलेत. पाकचा बुरखा फाटणार, सव्वीस अकराच्या कटाचा होणार पर्दाफाश. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार तहवूर राणाची अजित डोवाल यांच्या देखरेखीखाली होणार चौकशी. एस टी कर्मचाऱ्यांना मिळणार पूर्ण पगार, कामगार संघटना आक्रमक झाल्यानंतर प्रशासन ताळ्यावर, सत्याऐंशी हजार कामगारांना दिलासा. ही तर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची गळचेपी, फुले चित्रपटाबाबतच्या सेन्सॉरच्या भूमिकेवरून विरोधी पक्षांची टीका. पंढरपूर ते थेट लंडन दिंडी निघणार, बावीस देशांमधून अठरा हजार किलोमीटरचा प्रवास, लंडनमध्ये होणार भव्य विठ्ठल रुक्मिणी मंदिर. धनंजय मुंडे औरंगजेबाहून क्रूर, करुणा मुंडे यांचा हल्लाबोल. मुंडे आणि त्यांचे सहकारी इतक्या खालच्या पातळीवर गेलेत की त्यांनी खंडणीसाठी खून केला. बेरोजगारी दर चार पॉईंट नऊ टक्क्यांवर, केंद्र सरकारची माहिती. शहरी भागातील बेरोजगारी टक्का सहा पॉईंट सात वर. सोन्याच्या दरात तेजी, एक दिवसात दहा ग्रॅमच्या भावात दोन हजार नऊशे चाळीस रुपयांची वाढ. पहिलीची पाठ्यपुस्तके जूनमध्ये बाजारात, सीबीएसई पॅटर्न, मोफत वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.